बघू शकता आता मी काढतोय बाबा.
ब्लॅकमेलिंग. रडू नको, दे काढतो दे.
ज्या झाडाबद्दल आम्ही बोलत होती तुम्हाला मगापासून, तो हा झाड आहे आणि तो आतून बघा कसा असतो, असं दुधासारखा येतो आणि खाल्ल्यावर ना.
हिजेवर जाम आहेत. आयसला आणाय नको आहे होते, आयस स्ट्रॉंग आहे, नाही तर मी तोडली असती हिला. आयस तोडून देत नाही ना.
अगर तुमच्याकडे पिशवी नसेल तर कुठले फळ वगैरे ठेवायचे असेल तर हा उपाय आहे.
हं. हे पाना पानं आहेत कुंब्याची.
हम्म. आणि पाना गोला त्याला काटा लावा.
कुंबे.
बघा आई कशी करताय. तर आम्ही आता राजन शोधायला चाललोय, बघूया भेटते का. हे बघू शकता करवंद आलेत, दिसतात का? पण ते अजून पिकले नाही आहेत, कारण एप्रिल महिन्यात आले, पुढच्या महिन्यापर्यंत पिकून जातील, खायला भेटतील आपल्याला. बघू शकता माझ्यासोबत बाबा आहे, सुमित आहे आणि तिकडे आजी पण आहे. हा बघू शकता हा समोरचा जो मोठं झाड आहे ना तो राजनीचा झाड आहे. बघूया त्या राजनीवर आलेत की नाही. बघूया याच्यावर आहेत का. बाबा आहेत का याच्यावर राजनीचं झाड? वाव, आहे थोडं थोडंसं वाटतं. हो दाखवा
हे बघ दोन. हे बघ तुझं, हे बघ नीट.
बाबा, दाखवा ना, दाखवा ना.
हवं एक, हवं एक.
मार का रे मार
हा बघू शकता तुम्ही राजन, पहिला पहिला राजन भेटलेला आहे.
दे. थांब. लक्ष टाक खाली.
वाव, कसं छोटं असतं पण काय गोड असतं.
जा उचल जा.
दाखवू का आतून कसं असतं? हे बघा
ती वाली काठी बाबाने नेलं काय?
असं असतं. तिथे तिकडे पण बघणार आहे आम्ही, आहे का नाही.
अरे इथून चल. तुझा आहे का?
आहे आता आम्हाला दाखवते किती राजणे आहेत आमच्या गावात. राजन आहे पण हिच्या आले नाही आई बोलताय, आणि लांबूनच चेक केला. छोटी आहे वाटतं अजून, ती लय मोठी आहे तिच्या तिथे बघूया. पण काय होतं माहिती आहे का, साठतच नाही, पडल्या पडल्या खातोय. साठल्यावर बघायला छान वाटेल. पण आम्ही पिशवी पण नाही आणली घरातून, अशीच आली. राजनीचं झाड आहे,
हे काढू
फांदी होतं.
तुझं निघताय नाही
हे बघ,
हे बघा
निघायचं
अरे हे बघ,
इथे पडले पण आहे, पण हिरवी आहे
निघाल तर काढण्याचं राहून दे. Sakshi एक पाचशे आहे तो डावड्या
ही. हे बघा इथे पडले आपोआप.
ते पाते
अबे या फांदी, ही फांद आणि ही फांद लक्षात ठेव रे खालून बिलगेट.
नको चढू बोलती इकडे इकडे मोफ आहे, त्याची काही गरज नाही.
हा वरती,
हा एक
अरे इथंच आहे निघल.
असू दे, चल
हा इथं आहे एक हाताशी, कोणाचा हात पोचला तर बघा. माझा पण पोचल.
अरे हे बघ, ही भूर आहे.
असू दे.
वा, कुठे आहे घूर दाखव मोबाईल मध्ये घेऊ दे.
करायला कशाला हवे निघल म्हणून दे.
हे बघ ह्याच्यावर
कुठे
हे काय
असं नाही चल तुझे आहेत मग बाबा समजा.
थांब, हे आहे जवळच्या पाडतोय आणि
बघा राजण
हे बघ हे बघ हे दोन आहेत नाही.
कच्चा आहेत. ओरिजिनल नाही आहे तो.
मला बघा भेटलेले आहेत.
कशात तरी ठेवायला
हवं हवं इथे थांब.
असे असतं हे फळ.
ठेवायला कशात तरी.
असं आहे,
हा आलो म्हणून थांबले हो काय बाबा ना तुम्ही मगापासून?
हो बाई. बघ बघ बघ, तुम्ही जायच का नाही?
<laughs> सगळे इथं फुटेज काय बघतेत व्हिडिओ मध्ये, शपथ. बाबांना पण व्हिडिओ पाहिजे बाबांची काढताना, म्हणून बाबा आम्हाला आवाज देतात मगापासून. काय आहे
हम्म. हे बाबा केलता
बघा कुठं चढलं. ही राजा नाही, हिच्यावर जास्त आहेत.
कोयते खालती का काढून ठेवायची ना.
माय गॉड, रस्ता तरी इकडचा. ही आमची पातलदेवी नदी जी पावसात फक्त दिसतं तुम्हाला भरलेली.
ये इकडं.
आणि आता बाबा आमचं चढलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही राजन पण गोळा करणार आहे. बघा
असं नाही असं नाही.
बापरे.
दिसतंय काय?
हो
हे दिसतंय काय Sakshi?
हो
हो
तुम्ही दिसलं पाहिजे, तू गरजेचं आहे काय?
हो.
म्हणजे काय?
कोणते
ते दिसलं नाही तर मला मार पडेल एवढं. पण
कोयती कोयती काय कोयती काय सांगते इथे परत डोक्यात आमच्या.
बाबा किती मत आहे.
म्हणून काढ नाही तर बहुतेक फिरेल,
तर तू ह्याचं कर ना, तो का पानांचा करतात तो
ये.
हा
पानांचा काट्याने.
पाण्याची पाना पाहिजे ना मोठी.
हे बघ, हे बघ,
हा बाप्याची इलाज नाही.
नाही तर तुला किती हवं फालतूच तोडताय
मला जाम हसा येत आहे पण
हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा हो
थांब, मला वरती जाऊ दे, आता बाबा व्हिडिओ मध्ये आलं नाही ना तर मला मारतील आता.
बरं.
साक्षी घे.
चला फांद्या घेऊन फांदी घेऊन कलमात चला तिकडे हे करू, वाटणी करू.
बाबांनी किती फांदी बाबा ह्याची वाटप चालू आहे.
बरं झाली तर तर तोडून
बघितलं बाबाचं प्लॅन वगैरे आहे फांदी नाही हे नाही.
साक्षी
तुम्ही साईड बघू दे किती आहेत. बाबा बाबा कुठपर्यंत चढलेत
ठीक आहे ठीक आहे.
मला मारशी तू उतार खाली, खाली उतार.
तू घे लवकर.
घे लवकर उगाच खडखड करते.
अरे तो टावेल खराब आहे.
बघू शकता एवढी राजनीची झाडं आहे ही आहेत, बाबांनी पाडलेत. बघा.
तोडू नका खाली नुसते.
कुठं जा कुठं
हो खुट्ट्या तुम्ही उतरा खाली, खाली उतरा. आणि तुझ्या बापसान ठेवला तो तुम्हाला पण जातो बाजार ते असे तोडून फुटला बाहेर नको.
मला तरी तरी गाडी चावललाय म्हणून म्हणून ते बघा, हे बघा डाव्या हाताशी ही बघा, ही गुण ह्या फांदी बाजूच्या त्या त्या ही बघा, ती बघा, दिसली काय? पण लय उंच आहे.
काम शिकलेस का?
अहो ती बघा ना बारीकशी फांद.
मग इथे लोक कोण बोलत होती राजन किती राजन आहे.
का तू कुठीच का नाही Sakshi तू?
अशी कुठं घे तुम्ही कुठं कुठं पडके ह्या मी आता हा केल्या पण सोडणार असा मातीचे कुठून
काय कशात कुठू खिशात तो धोरणा खराब आहे. धुवा
नाही खराब खराब कशा टावेल आहे माझा
कुठं कुठं गेलेला असतो.
कुठे नाही
बघू शकता आता मी काढतोय बाबा.
ब्लॅकमेलिंग. रडून नको दे, काढतो दे. थांब थांब, स्टार्ट वो ही कर
ज्या झाडाबद्दल मी मगापासून बोलत होती तो हा झाड आहे. सॉरी मी हसताय कारण की बाबा वरून पाडते दिसतं. तर ते हा झाड कसा असतो तुम्हाला मी दाखवतो आतून.
परत
हा
ज्या झाडाबद्दल मी बोलू ज्या
हँग को परत परत हम्म
कोणती परत पो डोक्यात ना पोरांच्या
झाडाबद्दल मी मगा आहे थांब जरा.
हा
डोकी परत कोयती बिती परत वाढणार.
ज्या झाडाबद्दल मी मगापासून बोलत होती ना तो हा झाड आहे आणि मी तुम्हाला आतून दाखवणार आहे तो कसा आहे तो.
राजनीचा बोल.
याला राजन म्हणतात.
माहिती नव्हता आय, माहिती नव्हता का?
यातून दूध येतं म्हणून याला बोलतात. हा बघा
हम्म.
गोड लागता
दुधासारखाच दिसताय पण दूध नाही हा. आणि काय काय दूध समजत नाही, एवढा गोड लागतं ना. खाऊन बघा
गोड लागतं, माहिती नव्हतं.
मस्त. खूप उपयोग आहे त्या झाडाचा.
आय काय नाव ह्याचा? नाव काय?
राजना.
आणि आईने गोळ्या कशात केल्यात बघा. आईची आमच्याकडे पिशवी नव्हती तर आईने गोळ्या कशात, आईची आयडिया बघा. दाखव सुमित,
कुठं आहे?
तो बघ तिथे जाऊन दाखव ना जवळ.
तिने लपवले.
आ दाखव का तुझं थोलना. आणि तिकडं तिकडं पिसाळलेलं काय.
हे बघ हे बघ
कुठं आहे? ओ हो, हॅकर हा हॅकर. <laughs> बाबा ना आरामात झाड खाली तुटत.
आता मी पटापट पटापट गोळा करणार आहे.
डुबा डुबा चला कुठं पडते
<laughs> मला असं वाटत असेल आम्ही हसतो का, आमच्यासोबत जाम फनी इन्सिडेंट झाले. मी हा ब्लॉग असाच टाकणार आहे, याच्यामध्ये काहीच एडिटिंग करणार नाही. जे जे फनी इन्सिडेंट झाले ना ते तुम्ही बघा. माझ्या घरातले किती फनी आहेत ना तुम्हाला समजून जाईल. जाम फनी आहेत. आणि बघू शकता मी आतापर्यंत किती गोळा केले, जास्तच केलेत ना, आईपेक्षा जास्त मी केले.
बोल बच्चन, अमिताभ बच्चन.
ए मी व्हिडिओ मध्ये सांगत होते काय काय.
बाबा काय होती करतायत?
बाबा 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 चढ
अरे भावनो, ही वाली फान, ही वाली
आज भरूनच जायचं.
नुगा तोडू नका.
नाही, ती बारकी आहे. कुठे आहे ती? दिसेल का ह्याच्यात झूम करून?
सुमित
हम्म, बोल ना बच्ची.
इकडे दाखव ना दोन मिनिटं. जसं जसं बाबा वरती जाते तसं तसं आईच्या खालून शिळ्या पडते, कारण जास्त उंच झाडावर चढल्यावर आईला आवडत नाही, आईला घाबरते.
का रे?
का काय घाबरतेस?
ऐक
आई खाताय पण आणि जमा पण करताय.
मम्मी.
आईचं तोंड इकडून दिसतंय सुमित चांगला खाताना.
भावनो, तुम्ही मी म्हणजे ही काय पागल काय सांगताय तो मगापासून.
कधी
ही बघा,
सुमित जरा नीट दाखव ना, नीट दाखव ना, मी बोलताय ना. आम्ही जेव्हा घरात बोलली ना आई बाबांना आम्हाला राजन पाहिजे,
हा ही नाही
मग
तो कोण येत नव्हता.
<laughs>
मग मग थांब
ती त्याच्या त्याच्याच बाजूची बघा ही, ही काय त्या डोळ्यासमोर.
कोण येत नव्हता.
होय,
आणि आता
हा
त्याच फांदीवर, त्याच फांदीवर
खाताना आई एवढा जोरात जोरात खाताय.
थांब
आहे हे घे
त्याच्यावर जावा. आणि ते बा ही एकच एकदम पातळ आहे बघा फान.
सुमित, सुमित येताना येत नव्हती आणि आता बघ कशी खाताय, खाताय बघ कशी आहे.
अरे ती जमा तरी करताय, मी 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 तर फक्त खात आहे.
आहे गे तुझ्यापेक्षा आहे खाताय पण आणि करताय पण.
सुमित
हे बघा,
सुमित इकडं बघ, तीन तीन
दिसली काय? ही नाही, ही पातळ. या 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 घुऱ्या.
चार पाच चार पाच भरताय.
हा व्हायसी आली का? आली आली आली. हे मी बोललेलो तुका. आई ग, डोळ्यात मुंगी गेली. मुंग्या पाय आहेत वाटतं याच्यावर.
जाम मुंग्यांनी उतार राहिला
त्या आमच्या डोळ्यात पण जाते.
मुंग्यांनी खाल्लं.
त्या प त्या त्या आंब्यावर चढलेलं तसं काय
या झाडावर चढताना काळजी घ्या, कारण मुंग्या असतात, बाबाला मुंग्या चावलेल्या आहेत. आणि ही आई आहे ना खायचं काम करता, आईच्या तोंडाका फोकस कर तुम्ही, तुम्ही तोंडाका फोकस कर.
मुंग्या मुंग्या म्हणजे काय हुऱ्यान हुऱ्यान आहे हुऱ्यान
हुऱ्यान म्हणजे काय असतं बाबा?
हुऱ्यान असतात, मुंग्या असतात, लय चावतात.
ते दिसत नाही इथून.
चावतात मग लवकर या खालती, नाहीतर रात्रीचं आमचं डोकं खाशील.
बाबाच खाली नाही ना बाबा. तिकडे तिकडे आंबे होत आहे. होय, तिकडं पण मुंग्या आहे तरी बाबा बोलतो सगळं काढल्याशिवाय मुंग्या चावते पाहिजे तेवढ्या. खाली आल्यावर धांदल.
आधी कुठलं काम करत नाही, करा घेतलेलं चिकटपणा करतात ती लोक.
मी मी पाऊल ठेवला तसाच रिटर्न आलो. बाबाच बोलतो नाही मी काढणार सगळी. आणि उतरल्यावर बघायला पाहिजे ते. हो ना, जाड्या जाड्या मुंग्या आहेत.
हम्म.
हे बघू शकता किती मस्त येल्लो येल्लो आहे.
जितके येलो तेवढे गोड असतात. आणि बाबा आता झाड नेईल कोण? तुम्ही नेशील घरात पाडले होतो.
सुमित खूट
ही एक खान का तोडली असते ना लय.
नुगा नुगा जरा
तुम्ही ते घे मम्मा. आहे
दोनशे काय पुढच्या वर्षी होतात पोरं बाळा.
आहे नको तुला फेकू
हा
दे इथे झाला तुझा.
म्हणून तुमच्या मुंग्या आमच्या अंगावर पण येतात.
ये
मुंग्या लय आहे तो.
यार ह्याच राजनीवर यायला पाहिजे. किती आहेत
ही खान तोडायचा विचार होता.
नुगा सोडा बिडा लागली. आम्ही खाली
हा. काय थांब.
बाबा? माझ्यावर पडली ना तर बघा
आम्ही खाली हा तुमचा भरोसा नाही बुवा.
हा, ही घे, कोयती टाकू टाकू.
मला जाऊन परीक्षा द्यायची आहे.
आ काय
कोयती टाकला.
बाबा आता माझ्या डोक्यात होती आहे इथंच होती.
कुठे आहे ती?
कुठं होती
बघ
मागून टाकली ना.
विकेट होता, मला कॅच द्यायची ना म्हणून.
कोयतीची कॅच पकडत काय?
राजन राहू दे.
हम्म
कोयतीची कॅच येतं काय?
बस क्या
खायचा पण
आहे मुंग्या त्याच्यावर.
मुंग्या असेल ना फ ती फला फुटायची नाही, मुंग्या फेकून टाकायची तिकडे. आपला कामाशी राम घ्यायचा हा असा फुटायची नाही ती फ ते मुंग्याशी काय करायचं आपल्याला.
मुंग्याने खाल्लं लय.
बाबासला विचार कुठे जाऊ ना मुंग्या.
आपण खालती आल्यावर बाबाचे रिएक्शन बघू.
बाबा तुम्ही आलोच नाही व्हिडिओ मध्ये. हम्म
बेकार बेकार
पण तुम्ही आलो नाही,
आले
जीवाला वाईट वाटेल नाही.
या फांदीवर सर्वात जास्त आहेत.
ते खुटा कुठं खुटा मी कधी मी किती खुटली मी टॉप कुठली
मुंग्याने लय खाल्लं.
अगं तुझा आणि आमच्यात फरक आहे ग. तू सवय इकडचीच आहेस, तुला सवय सवय आहे.
खुटायला खुटायची फरक कशी नाही. अरे पण ते खुटायची फरक कशी नाही त्यात ती अशी नशी
मी काय खुटताय, तू काय खुटताय?
अशी नशी उपटायची.
अगं तू फक्त खुटतेस आणि खाते आणि हसते. आणि हा पण व्हिडिओ काढायला सांगितले तर व्हिडिओ काढायची सोडून खाताय.
मग ते
बाबा लय फास्ट आहेत कामाला. हे बघा आता किती पटकन.
निटॉप निटॉप फुटली मी दर
दे इकडे दोन चाक आहे दे. वाव
आणि नीटबाबा म्हणजे काय असतं?
अर्धा किलो
अर्धा किलो. आणि मग पाव किलोला काय बोलतात?
पाव किलो टिपरी ब
चल
एक किलोला दोन.
बाबाने तर सडलेलं पण सडलेलं पण हे केले.
ए हा खाली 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 बघा किती आहेत ते.
हो आहे हे घे हे घे थांब ते घेताय आधी.
इथं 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 काय चोरायचं
आहे हा दे ना. आई ह्याच्या हातावर टाकशील.
आणि चोरा
आई हा घे.
कुठं खाली?
हे बघा
खाली मग फायदा नाही.
पिशवी पिशवी कधी आणली नाही नुसती राजनाला चला राजनाला चला.
पाय तू बोलत होतीस की राजन नाही, तुला तर चालाय पण कंटाळा आलेला,
मी आता इकडे आपल्या कलबा काही येत नाही ना आठ दिवस,
मग कशाला बोलतच नसतात.
तर हे आता आता पिकायला लागली ही, पहिली कधी नव्हती.
जाम पिकली.
अजून एकदा यायला लागल.
आंबा
थांबा तुम्ही ते सोडते, एवढं पाडून काय फायदा.
मागं सगळी फुटली.
हम्म.
सुमित तुझ्या पार्श्व वाटतं.
हम्म? कुठं नाही बाबा मुंग्या चावल्या तुम्हाला? कुठं आहेत मुंग्या?
संपलं आहे, केवढं भेटलं एवढंच आहे.
हम्म.
चला
घे ते अर्ध्या.
हे बघा दाखव सुमित किती भेटल्या.
आ- अर्धा किलो होतील.
पाव किलो फक्त शंभरला भेटतात मुंबईला.
कुठल्या दुकानात घ्यायला गेलेलीस?
मी युट्यूब मध्ये व्हिडिओला बघितले खूप साऱ्या, तिथून माहिती
चला.
चला.
पड. आता हे खाऊ नकोस दे माझ्या आम्ही ना कलमात गेल्यावर वाटणी करेल.
ही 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 खान तोडली असती ना लय भन्नाट होती.
हां
मग बाबाने तोडायची ना.
नको बा,
कुठं आहे ते?
हे बघा सुमित, हे आता आम्ही नेणार आहे कलमामध्ये आणि तिथे खाणार आहे मी आणि
हम्म?
हे चला.
सुमित.
हिजेवर जाम आहेत. आयसला आणाय नको आहे होते, आयस सॉंग आहे, नाही तर मी तोडली असती हिला. आयस तोडून देत नाही ना.
अगं झाड आपण येत असतं का नाही तर आपण खान तोडली, मग पुढच्या वर्षी काय ते येणार?
हम्म हम्म बरोबर.
नाही रे बा, आता तर खाया भेटेल ना.
खेळ खेळ शिकते तसं खायचे
पुढच्या वर्षी काय दु, दुसरी काय हे झाले, दुसरी येतील.
चार घेतली बस झाली.
चार भेटली तर कशी मॉप भेटली पाहिजे.
हो मग
राजना चांगली औषधी असतात.
असू दे असू दे, औषधी सगळं असतं.
कोणता विटामिन कोण कोणता विटामिन असतो ना?
हा औषधी नाही तर काय पिकलेच किती त्याच्यावरती, तशीच झाली का नाही. आता पाखरा खातील.
सांगतो
बाबांचं पण बरोबर आहे एका साईडनी.
मग कोणता विटामिन असतो ना?
चांगले
मला आजोबा नाही दुसरं आवडत.
औषध कोणतं असतं?
औषधी म्हणजे चांगलं माणूस शरीराला.
शरीराला चांगला काय वाटतं?
आई आंबा आलेत का ह्या वर्षी?
कलम नाही आली.
हे बघ हे बघ, हे आता आलं
मग पिकणार कधी आहेत?
वैशाखात,
वैशाख आमच्या महिन्यात सांग ना.
मे महिन्यात.
मे महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात यायला लागेल.
हे बघ.
सगळं आंबा आले ह्या वर्षी. कम ह्या वर्षी कलमात जास्त आंबा नाही आले, आम्हाला ह्याच्यावरच काम चालवायला लागणार आहे.
चल मला आता काठीची पेली तोडायची आहे. सेव सेव कुपनीला.
हा
हा ते जसं त्या बाईला आणलाय.
हम्म.
जरा हे ना.
अगर तुमच्याकडे पिशवी नसेल तर कुठले फळ वगैरे ठेवायचे असेल तर हा उपाय आहे.
हं. हे हे पाना पानं आहेत कुंब्याची.
हम्म. आणि पाना गोला त्याला काटा लावायचा.
कुंबे कुपे कुंब्याची पानाची अशी खोडी करायची. हे बघ, ह्याच्यामध्ये आता घे.
हम्म.
म्हणजे
आणि तिकडे बघा खायचं काम चालू आहे.
सनीला नाहीत ना हे
काय खराब होतील
चला अजून एक फांदी होता. बोलायचं ती पण बोट डोलली असते.
बस झाले.
झाली
आता. दादा येईल ना मे महिन्यात तेव्हा खाईल, तोपर्यंत राहील.
थोडंसं राहते का, गलतात ते.
का होतील घालतात.
नाही नाही.
पिकल्यावर गलती नसणार का चिपकून राहते.
ह्यात दे.
आता घे त्याच्यात. काही लागला आहे, ऊन लागला आणि आता पा तहान लागलं. बघा आई कशी करताय. अरे खा नंतर आधी ह्याच्यात टाक. आईला पण नाही नाही करून लय खायची आवड आहे राजन. आता खातोय आम्ही मस्तपैकी. कसं आहे?
चांगले आहेत. मला
तू बराच बचका मारलास, खायला शोधायला येत नव्हतीस. नको मग येत का नव्हतीस शोधायला?
मना मना आवडतात त्या.
आलस.
हम्म येत का नव्हतीस शोधायला? आणि खाल्लेच मग हिचीच जीभ पिवली झाली जास्त. दाखव आहे जीभ तुझी, जीभ दाखव दाखव.
ठीक आहे, पिवली थोडी होतं चट.
मग पिवली झाले बघ फोटोत किती झाले ती.
हां, आणलीत काट्याची कुंपण घालायला.
मंगळासाठी कलबांची.
बाबानो काय आणलं?
हां, ही काटेची पेली आणली ती ही कलबांची कुपन घालायसाठी, कारण जेणेकरून चोर आतमध्ये शिरू नये.
कशासाठी? चोरायला आता राहिलाच काय? एवढाच घे, लय खाणार खाली. तुम्ही माझा ब्लॉग इथपर्यंत तर बघितलाच असेल आणि तुम्हाला आतापर्यंत कळले असेल की ह्या फळाला राजन असेही म्हटले जाते. आणि खंत मला एकाच गोष्टीची वाटते की कोकणातलं फळ असून कोकणातल्या लोकांनाच या फळाबद्दल माहिती नाही आणि त्याचे बरेच उपयोग आहेत. कारण की मी काही दिवसापूर्वी माझ्या इन्स्टावर स्टोरी टाकली होती आणि माझी इन्स्टा I D आहे underscore Sakshi G twenty three double underscore, तर तुम्ही मला तिथे पण फॉलो करू शकता. आणि बाद आता आपण ह्या गोष्टीकडे वळूया. या फळाला ना हिंदीमध्ये खिरणी असं बोलतात आणि संस्कृत भाषेमध्ये याला शिरणी असं बोलतात. आणि हे फळ आहे ना त्या बाजारामध्ये आता दिसतच नाही, कारण खूप रेअर फळ झाले. तर मला तरी वाटते कोकणातल्या लोकांनी जर तुमच्याकडे कुणाकडे असेल तर त्याची झाडे जगवली पाहिजेत, कारण की हे फळ रेअर होईल आणि त्याचे खूप फायदे पण आहेत. आणि मला नाही वाटत जे फळ आपल्याकडे आहे ते आपण नष्ट होऊन दिलं पाहिजे, ते जगवलंच पाहिजे, पुढे नेलंच पाहिजे. तर आपण बोलत होतो की ह्या फळाला शिरणी असं बोलतात. शीर या शब्दाचा अर्थ होतो दूध. आणि ह्या फळाच्या फळा फळातून किंवा ह्याच्यामधून काय बोलतात पानामधून दूध निघतं. आणि ह्या फळाला ना हे पण बोलतात, काय बोलतात, राजफळ पण बोलतात, कारण की प्राचीन काळामध्ये खूप राजे लोकं असतात ते त्याचे सेवन करायचे. आणि हे फळ फक्त आपल्या कोकणामध्ये येत नसून हे छत्तीसगड, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, तेलंगणा इथे पण येतं. आणि हे फळ भारतामध्ये येत नसून भारताच्या बाहेरसुद्धा येतं, तरी पण हे फळ रेअर आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांनी सांगते, ज्यांच्याकडे आहे ते फळ खरंच जगवा. भारतात भारताच्या बाहेरच्या देशांमध्ये म्हणजे चीनमध्ये, म्यानमारमध्ये, बांगलादेशमध्ये हे फळ येतं आणि असे बरेच अजून देश आहेत त्याच्यामध्ये हे फळ येतं. खरं तर हे फळ माहिती आहे का, जून ते नाही सप्टेंबरपासून ते सप्टेंबरपासून ते डिसेंबरपर्यंत ह्या फळाला फुलं येतात आणि त्याच्यानंतरला जानेवारीपासून ते जूनपर्यंत ह्या फळाला फुलं येतात आणि फुलं ह्या फळाला फुलं येतात. त्याच्यानंतरला पावसाळ्यामध्ये ह्या पावसाळ्यामध्ये ह्या फळाला मात्र कीड लागते आणि हे फळ खायला खूप गोड असते, म्हणून ह्या फळाची बाजारा बाजारामध्ये खूप जास्त किंमत आहे, महाग दिले जाते. तर मला तर आणि हे फळं माहिती आहे का वजन वाढवण्यास मदत करते आणि अजून असे बरेच उपयोग आहेत, ते मी माझ्या माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगेन, हायलाईट कमेंट करेल, तिथे सगळे तुम्हाला ह्या फळाबद्दल माहिती मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण कळेल. आणि तुम्हाला असेच आरोग्यदायी फळांची माहिती जर पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि कमेंट पण कमेंट पण करत जावा. मला तुमच्या प्रतिक्रिया कशा आहेत ते कळतील आणि कशाबद्दल ब्लॉग पाहिजे ते पण सांगा. आणि मी माझ्या हाय ह्याच्यामध्ये चेक केलं वाय टी स्टुडिओमध्ये, तर तिथे ना खूप लोकं जर माझे ब्लॉग्स बघत आहेत पण सबस्क्राईब नाही करत आहे. Not subscribe लोकां not subscribe लोकं जास्त माझे ब्लॉग बघत आहेत ॲज कम्पेअर टू सबस्क्रायबर्स, कारण की मी सर्व डाटा वगैरे वाय टी स्टुडिओमध्ये येत असतं व जे माझे ब्लॉग खरंच बघत आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि भेटू आपण नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.